सुप्रीम कोर्टात 12 नोव्हेंबरपासून संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेला माजी मुख्यमंत्री UddhavThackeray आणि उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यामध्ये ShivSena पक्ष आणि धनुष्यबाण या निवडणूक चिन्ह प्रकरणाची सुनावणी होणार आहे. मात्र त्यापूर्वीच Bar Council of Maharashtra and गोवाकडून विधितज्ञ असीम सरोदे यांच्या सनद ही 3 महिन्यांसाठी रद्द करण्यात आली आहे. सनद रद्द झाल्यानंतर असीम सरोदे यांनी प्रचार जो आहे प्रसार माध्यमांकडे आपली पहिली प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. 12 ऑगस्ट 2025 रोजी ही ऑर्डर काढली, ती ऑर्डर आज मला मिळाली. हा निर्णय झाला तर मग आज का दिली? या निर्णयाच्या विरोधात मी बार कौन्सिल इंडियामध्ये अपील करणार असून या निर्णयाचे स्टे मागणार असल्याचं असीम सरोदे यांनी स्पष्ट केले. पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेत असीम सरोदे यांनी भूमिका मांडले. 12 ऑगस्ट 2025 रोजी ऑर्डर काढली, ऑर्डर मला आज मिळाली तेव्हा निर्णय झाला तर मग आज का दिली? या निर्णयाच्या विरोधात मी बार कौन्सिल इंडियामध्ये अपील करणार आहे, या निर्णयावर स्टे मागणार आहे. 12 ऑगस्ट नंतर मी सातत्यानं बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवाच्या कार्यालयामध्ये या निर्णयाबाबत विचारलं होतं, तेव्हा सांगण्यात आलं की विचारलं तर तेव्हा मला का नाही सांगितलं असा सवाल सरोदे यांनी केला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून मी सुप्रीम कोर्टात केस लढवत आहे. सुप्रीम कोर्टात 12 नोव्हेंबरला केस आहे, मग मुद्दाम हे आता का केलं असं असीम सरोदे यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे. दरम्यान Bar Council of Maharashtra and Goa यांच्याकडून असीम सरोदे यांची सनद आहे रद्द होताच UddhavThackeray, अनिल परब, राजू शेट्टी यांनी फोनवरून संपर्क साधला असल्याचं सरोदे यांनी यावेळी सांगितले. माझ्या विरोधात असा निर्णय होईल असं मला कधीही वाटलं नव्हतं. या निर्णयामुळे मला खूप वाईट वाटलं. Bar Council of Maharashtra and गोवाकडून हा निर्णय देण्यात आला आहे. माझ्या विरोधात वकिली करणाऱ्या राजेश दाभोलकर यांनी तक्रार केली आहे. राजेश सुरेश दाभोलकर हे भाजपचे कार्यकर्ते आहेत असंही सरोदे यांनी म्हटलंय. गेल्या 25 वर्षांपासून अन्यायग्रस्त नागरिकांना मी मदत करतो. लोकांसाठी मी विविध विषयांमध्ये मी काम केलंय. न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा वाढली आहे आणि ती वाढलीही पाहिजे. न्यायव्यवस्थेवर विश्वास वाढला पाहिजे म्हणून मी काम केलं आहे असंही असीम सरोदे यांनी म्हटलंय.